श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. येणारे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासनं सुरू होत आहे आपल्या सगळ्या देवतांचा प्रिय आणि सगळ्या देवांची यामध्ये उपासना केली जाते. त्याचप्रमाणे कुठलाही शुभ कार्य करण्यासाठी त्या महिन्यामधला कुठलाही दिवस हा अतिशय उत्तम असतो, तो म्हणजे margashirsha mas. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आपला मार्गशीर्ष मासाला सुरुवात होते आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की margashirsha mas म्हणजे माता महालक्ष्मी, आई महालक्ष्मी मातेची पूजा उपासना करण्याचा महिना. तसंच सगळ्या देवांचे म्हणजे त्यामध्ये दत्त जयंती येते, दत्तांचा आपण उपासना करू शकतो, श्री स्वामी समर्थ महाराजांची उपासना करू शकतो. थोडक्यात सगळ्या देव देवतांचा आवडीचा मास म्हणजे सर्व मासांमध्ये जो श्रेष्ठ मास आहे तो आहे margashirsha mas. तर या मार्गशीर्ष मासामध्ये आपण महालक्ष्मी मातेची उपासना करतो. बघ, आपण गुरुवारचं व्रत करतो, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतो, आई लक्ष्मीची म्हणजे आई महालक्ष्मीची पूजा करतो, उपासना करतो. तर अशीच एक छोटीशी साधीशी सेवा आणि खूप छान आणि प्रभावी अशी सेवा श्रीयंत्रावर करायची. म्हणजे महालक्ष्मीचं जे आसन आहे, महालक्ष्मीचं प्रिय आसन आहे श्रीयंत्र म्हणून त्याला यंत्रराज असेही संबोधतात. तर या श्रीयंत्राची उपासना आपल्याला मार्गशीर्ष मासामध्ये करायची आहे आणि अगदी ही जी सेवा आहे ही फक्त पाच ते सात मिनिटात होणारी सेवा आहे. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही संकल्पयुक्त ही जर सेवा केली तर तुमच्या घरामध्ये जर का महा महालक्ष्मी मातेचं श्रीयंत्र असेल तर ते खूप पॉवरफुल आणि चार्ज होतं आणि त्याचे जे सकारात्मक परिणाम दिसण्यासाठी आपण जे श्रीयंत्र विकत घेतलं असतं त्याचे शुभ परिणाम आपल्याला दिसायला लागतात. आणि श्रीयंत्राचे परिणाम आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सर्वप्रथम आपल्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता येते, लक्ष्मी मातेचं आगमन सहज होतं. आपल्या घरातल्या ज्या समस्या आहेत, मुलांविषयक समस्या, आपल्या संततीविषयक समस्या, आपल्या तब्येतीविषयक समस्या, थोडक्यात सगळ्या समस्या या श्रीयंत्राच्या उपासनेने दूर होतात. तर काय आहे ही उपासना आपण बघून घेऊया. आपल्याला श्रीयंत्राची उपासना करायची आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आता ही किती दिवस करायची? तर तुम्ही पाच दिवसांची उपासना करू शकता, सात दिवसांची, अकरा दिवसांची, नऊ दिवसांची किंवा एकवीस दिवसांची. तुम्ही ठरवून घ्यायचं की मी समजा अकरा दिवस मार्गशीर्ष महिन्यातले कंटिन्यू श्रीयंत्रावर ही उपासना करेन. आपण आपापल्या शक्यतेनुसार करायची आहे आणि वेळ ठरवून घ्यायची. शक्यतो ही उपासना संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी आगमनाच्या वेळी केलेली अतिउत्तम. तर उपासना काय करायची आपल्याला? सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा महालक्ष्मी मातेच्या नावाने आणि आपल्याला श्रीयंत्राची उपासना करायची. श्रीयंत्राची उपासना करण्यासाठी समजा आता तुम्ही ठरवलं की मी अकरा दिवसांची उपासना करणार आहे, तर आपल्याला काय करायचंय, फक्त पाच ते सात मिनिटात ही सेवा होणार आहे. आपल्याला सर्वप्रथम एका ताम्हणामध्ये shriyantra ठेवायचं आणि त्या श्रीयंत्रावर जर तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल तर ते अभिषेक पात्र लावून किंवा तुम्ही चमच्याने आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक आपल्याला फक्त आणि फक्त श्री सुक्तानेच करायचा आहे, म्हणजे आपण त्या श्रीयंत्राचं स्नान करणार आहोत. आपल्याला श्रीयंत्राला श्री सुक्ताने अभिषेक करायचा. त्यानंतर अभिषेकाचं तीर्थ आपण सगळ्यांनी तीर्थप्रसाद म्हणून ग्रहण करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभिषेक झाल्यानंतर एका दुसऱ्या कोरड्या ताम्हणामध्ये श्रीयंत्राला स्थापित करायचं, ते छान पुसून घ्यायचं आणि श्रीयंत्रावर आपल्याला kumkumarchan करायचं आहे. आता kumkumarchan कसं करायचं त्याचा विधी तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर kumkumarchan करताना kumkumarchan करणे म्हणजे त्या त्या देवतेला म्हणजे ज्या त्या त्या स्त्री देवतेला किंवा श्रीयंत्राला कुंकाने अभिषेक करणे. आता आपल्याला या श्रीयंत्राला अभिषेक करायचा आहे कुंकाने, म्हणजेच kumkumarchan करायचं आहे. तर kumkumarchan करताना तुम्हाला श्री लक्ष्मी मातेचा जो कुठलाही मंत्र येत असेल त्या मंत्राने आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आणि एकशे आठ वेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आणि kumkumarchan करायचं. छान ताम्हणामध्ये आपल्याला shriyantra ठेवायचं, श्रीयंत्राची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षता वाहून एखादं फूल वाहायचं छान. श्रीयंत्राला सफेद रंगाचं आणि नाजूक आणि सुगंधित फूल वाहण्याची प्रथा आहे. आपल्याला kumkumarchan करायचं. तुम्ही ओम श्रीम श्रीयै नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः किंवा नुसतं श्रीम श्रीम किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, या कुठल्याही तुम्हाला जो कुठलाही लक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल त्या मंत्राने एकशे आठ वेळेस आपल्याला kumkumarchan करायचं आहे. अगदी इतकी साधी आणि सोपी सेवा आहे, पण या सेवेमुळे खूप छान सकारात्मक बदल आपल्या घरात तुम्हाला जाणवलेले दिसून येतील. ज्यांना कोणाला आर्थिक समस्या असतील, पैशाविषयक समस्या असेल, खूप कर्ज झालं असेल, पैशाची आवक कमी आणि जावक जास्त होत असेल, अनाठाई पैसा खर्च होत असेल, दारिद्र्य, दुःख म्हणजे रोग, बिमारी, दवाखान्यांमध्ये पैसा खर्च होत असेल तर त्या घरामध्ये ही सेवा अवश्य आणि अवश्य व्हायलाच हवी. तर खूप छान आणि सोपी सेवा आहे. तुमच्या शक्यतेनुसार तुम्ही नऊ दिवसांची, अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची नाही तर सात किंवा पाच दिवसांची का होईना पण ही सेवा करा, कारण ही सेवा फक्त आणि फक्त कंटिन्युअसली मार्गशीर्ष महिन्यामध्येच केल्या जाते. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पुढे मी थोडक्यात तुम्हाला सेवा सांगण्याचा प्रयत्न केलाय, तर सेवा पुढची बघून घ्या.
तर अशा प्रकारे आपल्याला shriyantra एका ताम्हणामध्ये स्थापित करून घ्यायचं आहे आणि असं अभिषेक पात्र आपल्याला लावून श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा आहे श्री सुक्ताने. बघा अशा पद्धतीने मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कच्च्या दुधाचा, छान गुलाब पाण्याचा, अशा एखाद्या सुगंधी अत्तराचा देखील अभिषेक करू शकता. आपल्याला आता अभिषेक करून घ्यायचा आहे. हरि हरि ओम हिरण्यगर्भा हरिणीम सुवर्ण रजसस्त्राम चंद्रा हिरण्यगर्भी लक्ष्मी जातवेव जातवेदो मवा म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीम. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला पूर्ण अभिषेक दाखवत नाही कारण तेवढा मग व्हिडिओ मोठा होतो. आणि आपल्याला संपूर्ण अभिषेक झाल्यानंतर हे shriyantra आपल्याला या ताम्हणातून बाहेर काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला kumkumarchan करायचं आहे. आता ही सेवा करताना आपल्याला लक्ष्मी या लक्ष्मी यंत्र म्हणजे श्रीयंत्राची स्थापना वेगळ्या ठिकाणी करायची आवश्यकता नाही. ज्या ठिकाणी आपण आता माझं देव्हाऱ्यात इथे shriyantra स्थापित होतं त्या ठिकाणाहून मी काढलं, ताम्हणामध्ये छान याचा अभिषेक केला, नंतर kumkumarchan केलं आणि पुन्हा त्यांची जी स्थान आहे या shriyantra देवतांचं त्या ठिकाणी त्यांना आपल्याला विराजमान करायचं आहे. ताम्हणामध्ये कोरड्या ताम्हणामध्ये shriyantra आपल्याला ठेवायचं आहे. छान ते पुसून घ्यायचं, कोरडं करायचं म्हणजे त्यावर कुंकू चिटकत नाही. आणि यानंतर आपल्याला आपल्या घरी जे शुद्ध कुंकू असतं त्या कुंकाने आपल्याला श्रीयंत्राचं kumkumarchan करायचं आहे. आता kumkumarchan करताना आपल्याला जो प्रिय लक्ष्मी मातेचा मंत्र आहे तो मंत्र, त्या मंत्राने kumkumarchan करायचं. मी ओम श्रीम श्रीयै नमः या मंत्राने kumkumarchan करत असते. आणि श्रीयंत्राची कुठलीही सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आपण ज्यावेळेस shriyantra, यामध्ये श्रीयंत्रात सगळ्यात वरती बघा बारीक असा त्रिकोण असतो, तो त्रिकोण नेहमी त्या त्रिकोणाचं टोक आहे आपल्या बाजूने येईल त्याचा त्रिकोण, अशा पद्धतीने त्रिकोणा या, या श्रीयंत्राची स्थापना करायची असते आणि मग त्यावर कुठलीही श्रीयंत्राची सेवाही करायची असते. आता हे बघा, हे कुंकू आहे शुद्ध हळदीपासून बनवलेलं, हे शुद्ध हळदीपासून बनवलेलं कुंकू आहे. याचं आता मी kumkumarchan करणार आहे. kumkumarchan करताना आपल्या हे जे तीन बोटं आहे या तीन बोटांमध्ये आपल्याला कुंकू घ्यायचं असतं आणि या यावर असं अर्पित करायचं असतं. तर kumkumarchan करूया. एकशे आठ वेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीं श्रियै नमः, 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 ओम श्रीं श्रियै नमः.
ओम श्रीं श्रियै नमः. ओम श्रीं श्रियै नमः. ओम श्रीं श्रियै नमः. तर अशा पद्धतीने आपल्याला kumkumarchan करायचं आहे. kumkumarchan झाल्यानंतर हे जे कुंकू आहे हे छान एका डबीमध्ये भरायचं आपण आणि आपण आपल्या घरातल्या प्रत्येक स्त्रीने किंवा पुरुषाने दोघांनीही देखील हे कुंकू आपल्या कपाळी लावायचं. आता तुम्ही हे कुंकू एका डब्यात भरून या एखाद्या तुम्हाला पुन्हा जर shriyantra कराय पुन्हा जर तुम्हाला kumkumarchan करायचं असेल तर तुम्ही पुन्हा हेच कुंकू वापरू शकता. आपण जित पुन्हा पुन्हा जरी आपण रिपीट करून ते कुंकू वापरलं तर अतिशय चांगलं असतं, कारण त्यामध्ये त्या कुंकामध्ये तेवढी त्या आपल्या kumkumarchan विधीचा जो जी शक्ती, kumkumarchan केल्याची जी ऊर्जा असते, जी सकारात्मक शक्ती असते ती या कुंकामध्ये खेचल्या जाते आणि त्यामुळे हे कुंकू आपण स्वतः वापरायचं असतं. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही kumkumarchan जरूर करा. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि येणारे पुढे असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. श्री स्वामी.